नमस्कार, मी ऋतुजा कदम. या बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यभरातील विविध घडामोडींचा आपल्याला वेगवान पद्धतीनं आढावा घ्यायचा आहे. मात्र त्यापूर्वी एक ब्रेकिंग न्यूज समोर येते अमरावतीमधनं. अमरावतीमध्ये शिक्षण विभागाला घरघर लागली आहे. 300 शिक्षक, 101 केंद्र प्रमुखांची पदं रिक्त आहेत. 25 विस्तार अधिकाऱ्यांची पदं सुद्धा रिक्त असल्याची माहिती समोर येते. एका शिक्षकाकडे त्याचमुळे 2 ते 3 वर्गांची जबाबदारी ही येऊन ठेपलेली आहे. तर अमरावतीमध्ये शिक्षण विभागालाच आता घरघर लागलेले आहे. 300 शिक्षक आणि 101 केंद्र प्रमुखांची पदं अजूनही रिक्त आहेत. शुभम बायस्कर या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. शुभम, अजूनही रिक्त पदं का भरली गेलेली नाहीत? नेमकं हे प्रकरण का रखडलेलं आहे?
ऋतुजा, आपण जर पाहिलं तर अमरावती जिल्हा हा अतिशय महत्त्वाचा जिल्हा आहे. सांस्कृतिक दृष्ट्या या जिल्ह्याचं वेगळं महत्त्व आहे. या जिल्ह्यामध्ये 14 तालुके आहेत आणि एकंदरीतच 14 तालुक्यामध्ये जर आपण शिक्षण विभागाचं कामकाज जर पाहिलं तर जवळपास 300 शिक्षक, 101 केंद्र प्रमुख आणि जवळपास 25 विस्तार अधिकाऱ्यांची पदं रिक्त आहेत. अमरावती जिल्ह्यात एकंदरीतच हा संपूर्ण प्रकार जो आहे तो शिक्षण विभागाला घरघर लावणार आहे. दस्तूर खुद्द जर काही शाळांमध्ये एका शिक्षकांकडे 2 ते 3 वर्ग शिकवण्याची जबाबदारी आहे आणि या संपूर्ण प्रकारामुळे शिक्षण विद्यार्थ्यांचा शिक्षणावर याचा मोठ्या प्रमाणात परिणाम होत आहे. काही ठिकाणी शिक्षकांच्या पदोन्नत्या सुद्धा रखडलेल्या आहेत आणि त्यामुळे एकंदरीतच पदभरतीची प्रक्रिया रखडल्याचा देखील आरोप होत आहे. शिक्षण विभागानं संपूर्ण शिक्षकांची पदं असतील, केंद्र प्रमुखांची पदं असतील किंवा विस्तार अधिकाऱ्यांची पदं असतील याची तातडीने भरती करावी, जेणेकरून विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी मदत होईल. मात्र तसं होताना दिसत नाही. शिक्षक संघटनाकडून किंवा शिक्षक नेत्यांकडून या संदर्भात वेळोवेळी आवाज देखील उठवला जातो, मात्र त्याची प्रभावी अंमलबजावणी होत नसल्याचा आरोप देखील ऋतुजा होतोय आणि यामुळे शिक्षण विभागावर आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर आणि त्यांच्या भवितव्यावर परिणामकारक करणाऱ्या हा संपूर्ण प्रकार आहे. ऋतुजा.
निश्चित शुभम, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.